आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्थ लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त तीस दिवसाचा, दररोज एक तास द्यायचा आहे. पाच जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
यांच्या पुढाकाराने पंढरपूर आषाढी वारी वारकरी मोफत यात्रा
जायचं नाही ना, काही नाही त्याला.
व भोजन सेवा
असा नीट.
समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आणि ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते आदरणीय लक्ष्मीनारायण लाहोटीजी, माझे स्नेही आणि प्राध्यापक शिवराज मोटेगावकरजी, माझे स्नेही आकाश राठी, श्री बियानी, श्री कैलास राठीजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारेच मान्यवर, लातूरातील सारे प्रतिष्ठित नागरिक, श्री प्रकाश कासट, अशोक गोविंदपूरकरजी, ललितभाई शहा, दिलीप माने, जयप्रकाश दगडे, राधामावशी दादड, चेतन सारडा, सगळ्यांचीच नावं मला घेता येतील. आपण सारेच मान्यवर ज्यांनी आपल्याला या ठिकाणी या सत्संगचा लाभ उपलब्ध करून दिला ते माझे स्नेही आणि या सगळ्याच उपक्रमाचे सर्वे सर्वा आदरणीय गोविंद भाऊ मालिकजी, श्री चंदू सेठ नड्डाजी, रमेशचंद्र भुतडाजी, दत्ता लोखंडेजी, श्याम मुंदडाजी, जुगल किशोर झंवरजी, लक्ष्मीकांत बियानीजी, कीर्तन हलवाई, संग्राम खंदारे, बालाजी बारबोले, त्यांचे सगळेच सहकारी सदस्य, रमेश राठीजी आणि विठ्ठलाच्या वारीला पंढरपूरला निघालेले वारकरी संप्रदाय मानणारे वारकरी बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, श्री सत्संग प्रतिष्ठान लातूर यांचे मी खरंच मनापासून कौतुक करू इच्छितो. गेली काही दशकं पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची प्रवासाची सोय जी सत्संग प्रतिष्ठानद्वारे आयोजित या ठिकाणी करण्यात येते आहे, याचा खरंच मला अभिमान आहे. गोविंद भाऊनी श्री सत्संग प्रतिष्ठानची पार्श्वभूमी सांगितली. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणीला उजाळा सुद्धा त्यांनी दिला. आणि गोविंद भाऊ, खरंच तेच दिवस चांगले होते. तो काळ, ती वेळ.
आणि ते सोनियाचे दिवस होते असं मी म्हणालो तर ते चुकीचं बोल. तर खरं म्हणजे इथं जे सगळे वारकऱ्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या समोर जे सगळे विराजमान आहेत ना, हे लातूरचे रथी महारथी आहेत. लातूरचे रथी महारथी. जसं तुम्हाला यांनी पंढरपूरला पाठवलं तसं यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना मुंबईला पाठवलं. आणि ही जी परंपरा पंढरपूरला पाठवण्याची आहे, ही जी त्यांनी कायम राखली, सातत्य टिकवलं, तसं देशमुख कुटुंबातल्या सदस्याला मुंबईला पाठवण्याची सुद्धा परंपरा आणि सातत्य त्यांनी कायम राखलेली आहे. आणि गोविंद भाऊ, तुमचं खरंच मला कौतुक करावंसं वाटतं की अगदी मन मोकळेपणानं, म्हणजे तुमचं भाषण मी बारकाईनं ऐकत होतो, काही बोलायची गरज नाही, काही बोलायची गरज नाही असं अनेकदा सांगूनही तुम्ही काही बोलायचं शिल्लक ठेवलं नाही. आणि शेवटी विठ्ठलाचा वारकरी कसा असतो, असाच असतो. जे आत आहे ते बाहेर आहे, जे बाहेर आहे तेच आत आहे, जे ओठात आहे तेच पोटात आहे, जे पोटात आहे तेच ओठात आहे. आणि म्हणून खरंच आम्हाला अभिमान वाटतो की असे वारकरी विठ्ठलाचे अनुयायी हे आपल्या लातूरात आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. पंचवीस वर्ष आणि गोविंद भाऊ, ही परंपरा शतकानो शतक टिकली पाहिजे अशी आमची भावना. हे जे सगळं कार्य तुम्ही आपल्या हाती घेतलेलं आहे याला लातूरकरांची साथ आहे आणि यापुढे याला आणखी व्यापक स्वरूप आपल्याला देता आलं आणि त्यासाठी आमचं मार्गदर्शन, आमचं योगदान कायम आपल्या बरोबर राहील हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. निवडणुकीचा उल्लेख त्यांनी केला.
औसेकर, निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही काय काय केलं हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे त्यांनी पत्रकारिता केली, काय केलं म्हणजे पत्रकारिता, याचा काही वेगळा अर्थ तुम्ही काढू नका. म्हणजे जे चौकात चाललंय, जे गल्लीत चाललंय, त्याचं थेट प्रक्षेपण ते आपल्याला देत होते. आजा मेरी गाडी में बैठ जा, असंच होतं ना, माझी गाडी माझा नेता. खूप आग्रह आहे त्यांचा, मी सुद्धा त्यांच्या गाडीत बसावं म्हणून. बसू एकदा सवडीनं.
धन्यवाद सर.
मला आपल्याला सांगितलं पाहिजे की त्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सुद्धा मराठवाडा नेता इथं आहे,
हो.
तुमच्याकडे लक्ष माझं असलं पाहिजे.
हो.
रमेश भाऊ आहेत, बसू आपण. तर त्या निवडणुकीच्या धाकधुकीमध्ये, रणधुमाळीमध्ये, धावपळीमध्ये गोविंद भाऊनी मला मात्र सांगितलं, काही काळजी करू नका, तुम्ही निवडून आला, सांगितलं होतं. आता दिलीप माने तुम्हाला काय विचारत होते, काय होणार मला काही ते तुम्ही नको ते बोललात आज. आता दिलीप मानेला शंका असायचं कारणच नाही. दिलीप माने तुम्हाला विचारतात काय होणार सांगा म्हणून. कदाचित दिलीप माने देखील काय नेमकं चाललंय याची चाचपणी करत असावे आणि नेमकी योग्य माहिती माझ्यापर्यंत कशी देता येईल याची ती भूमिका वठवत असावी. याबद्दल कोणाच्याही मनामध्ये काही शंका असायचं कारण काय काय आहे की विठ्ठलाच्या दरबारामध्ये आपण आल्यानंतर इथं सत्य आणि सत्य आणि सत्य यापेक्षा काही वेगळं काही करता येतं का? त्यामुळे या विठ्ठलाच्या दरबारामध्ये वारकरी म्हणून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. खरं म्हणजे या वारीमध्ये आपल्यापैकी प्रत्येकाने सामील व्हायला हवं, आम्ही देखील सामील व्हायला हवं. विठ्ठल तोही योग लवकर आणेल. तुम्ही विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होणार आहात, किंबहुना विठ्ठलाचं दर्शन तुम्हाला लाभणार आहे. तुमच्यासारखा भाग्यवंत दुसरा कुठलाही असू शकत नाही, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी नमूद करावं. म्हणून आज सत्संग प्रतिष्ठानद्वारे जी काही व्यवस्था या ठिकाणी होते, अतिशय लातूरच्या संस्कृतीला साजेशी व्यवस्था.
या ठिकाणी होते आणि याचा आनंद आणि आस्वाद आपण या प्रवासामध्ये घ्याल. हा प्रवास तुमचा सुखकर आणि सुखरूप होईल याची देखील दक्षता आपल्याला घ्यावी लागेल. आणि मला खात्री आहे की हा जो काही प्रवास आहे हा आनंददायी ठरेल याबाबत आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आज अनेकांचा सत्कार या ठिकाणी झाला. या सगळ्याच सत्कार मूर्तींचं आणि कर्तृत्वान व्यक्तींचं देखील कौतुक आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि त्यांचं देखील तोंड भरून कौतुक या क्षणी मी आपल्या सगळ्यांच्याच साक्षीनं करू इच्छितो.
बारा सत्याऐंशी गाडीचे चालक वाहक
आणि या निमित्तानं एक भेट आपल्या सगळ्यांची घडली.
गाडी नंबर एकवीस पंढरी जाणारे चालक वाहक.
या धावपळीच्या आयुष्यामध्ये एक निमित्त लागतं. आज खरं म्हणजे चांगल्या निमित्तानं आपण सगळे एकत्रित आलेलो आणि लातूर नेहमी एखादं निमित्त चांगलं असेल तर लगेच एक होत आणि आज त्याचं दर्शन देखील आपल्याला या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. प्रदीप राठींनी, आकाश राठी इथं आहेत, त्यांनी भोजनाच्या व्यवस्थेत यजमान पद किंवा यजमान ते झालेले आहेत. आणि खरंच ते नेहमीच त्याच्यामध्ये कधीही ते काटकसर करत नाही, अगदी मोठ्या मनानं सगळं हातानं ते मदत करत असतात. मोठेगावकर सर, मला याची कल्पना आहे, तुम्ही जरी त्याचं कधी भाष्य केलं नाही किंवा कधी कोणाला कल्पना दिली नाही, पण तुम्ही देखील गुप्तदान केलंय याची कल्पना मला आहे. आणि म्हणून मोठेगावकर देखील नेहमी चांगल्या कामाला नेहमी सगळ्या हाताने मदत ते करत असतात. आणि अनेक दानशूर व्यक्ती, खरं म्हणजे नावं घ्यायची नसतात असं म्हणतात, म्हणजे दान सत्पात्री लागण्यासाठी अं, दान कोणी केलंय याची वाच्यता कधी करायची नसते असे संकेत आहेत. आणि म्हणून त्या संकेताला धरून सगळ्याच दानशूरांचे वारकऱ्यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. आणि गोविंद भाऊ, चंदू सेठ आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र येणाऱ्या काळामध्ये देशमुख कुटुंबियाचा देखील तुमच्या या सगळ्या जगन्नाथाच्या रथाला हातभार असावा तर ते कष्ट तुम्ही आम्हाला द्या अशी देखील एक प्रार्थना मी आपल्या पुढे या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. अशोक गोविंदपूरकरजी
जालना गुलबर्गा लांब जाना किल्लारी उमरगा कलबुर्गी गुलबर्गा दहा नंबर दोन वर जालना कलबुर्गी गुलबर्गा.
यांनी खास करून आज इथं ते मी कसा पोहोचेन, कसा येईन, वेळेवर कसा हजर होईन या सगळ्यासाठी त्यांनी खूप खटाटोप केलेला आहे. त्यांचे देखील मी आभार व्यक्त करू इच्छितो. आणि लातूर शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जेव्हा जाहीर होतील, हो ना, म्हणून ते स्टिअरिंग त्यांच्याच हातात द्यायचं साधारणतः विचार सुरू आहे. फक्त ते स्टिअरिंग स्वीकारतील याची खबरदारी तुम्ही घ्या म्हणून त्यांचे देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे वेळ खूप झालाय, या कार्यक्रमाला आणि या समारंभाला सुरुवात आपल्याला करायची आहे. मी श्री सत्संग प्रतिष्ठान लातूर या सगळ्यांचेच मी पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. श्रावण महिन्यामध्ये परळी वैजनाथ या शक्तिपीठाच्या दर्शनाला देखील महिलांच्या साठी प्रवासाची योजना ते या ठिकाणी आखताय आणि म्हणून तो देखील एक स्तुत्य उपक्रम आहे. त्याला देखील माझ्या या निमित्तानं मी सदिच्छा व्यक्त करतो. यापेक्षा अधिक भाष्य करायची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आज मला इथे येऊन मनस्वी आनंद झालेला आहे. आज वारकऱ्यांचं दर्शन झालं आणि गोविंद भाऊ, वारकऱ्यांचे काही प्रश्न मंत्रालयामध्ये आणि विधिमंडळामध्ये जर काही प्रलंबित असतील ते सुद्धा तुम्ही समजून घ्या आणि ते आमच्या कानावर घाला, जेणेकरून महाराष्ट्र विधिमंडळामध्ये वारकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा आम्हाला खोलता येईल, न्याय मिळवून देता येईल, ही अपेक्षा देखील या निमित्तानं व्यक्त करू इच्छितो. आणि आमच्या वारकरी बंधू भगिनींना आता माझी एक छोटीशी विनंती आहे
गाडी नंबर अठ्ठावीस सत्याऐंशी पंढरपूर यात्रा स्पेशल पंढरपूर.
लातूर येथे वारकरी भवन व्हावं अशी तुमची एक मागणी आहे.
गाडी नंबर अठ्ठावीस सत्याऐंशी यात्रा स्पेशल पंढरपूर दहा नंबर चार वर.
या संदर्भामध्ये
यात्रा स्पेशल पंढरपूर दहा नंबर चार वर.
वारकरी भवन लवकरात लवकर लातूरमध्ये उभं राहील याची खबरदारी आम्ही घेऊ, हे मात्र मला इथं नक्की आपल्याला सांगता येईल. आणि वारकरी बंधू भगिनींना असा माझी छोटीशी अशी विनंती आहे की ज्या सगळ्या आमच्या सहकारी मित्रांनी आपल्यासाठी हे कष्ट वेचले त्यांच्यासाठी टाळ्याच्या गजरात आपण त्यांचा सत्कार आणि कौतुक.
लातूर धाराशिव मुरुड ढोकी धाराशिव. दहा नंबर तीन वर मुरुड ढोकी.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.